एक अशी स्किल ज्यानं तुमचं पूर्ण आयुष्य बदलू शकतंय. माझ्या एकट्याचंच नाही तर भरपूर लोकांचं त्या स्किलनं पूर्ण आयुष्य बदलून गेलेलं आहे आणि ते आज चांगले पैसे कमवत आहेत, चांगल्या स्टेजवरती आहेत. सध्याला स्किल एवढ्या भरपूर आहेत की तुम्ही एक प्रकारे कन्फ्यूज होऊन जाता की कुठली स्किल शिकायला पाहिजे, कुठली स्किल चांगली आहे, तर तुम्ही गोंधळून जाता एक प्रकारे सांगायला गेलं तर. कंटेंट रायटिंग असेल, आता काही जण खूप जण यूट्यूबर बनणार आहेत, खूप जण स्वतःचे ब्लॉग्स काढणार आहेत. आणि आजच्या काळात जर सांगायचं झालं तर सगळ्यांना वर्क फ्रॉम होम चांगला वाटायला लागलाय. मी भरपूर दिवस झाले या फील्डमध्ये, भरपूर दिवस झाले काम करतोय, भरपूर वर्षांचा अनुभव मला या स्किलमध्ये आहे. तर आपण ज्या आजच्या आजची जी स्किल आहे आपली, त्या स्किलविषयी पूर्ण म्हणजे फ्युचरमध्ये याला काय, याचा आपल्याला काय फायदा आहे आणि सध्यासाठी आपल्याला काय फायदा आहे आणि स्कोप किती आहे, या सर्व गोष्टींची चर्चा करणार आहोत. फक्त व्हिडिओच्या शेवटपर्यंत राहा. तर नमस्कार मंडळी, स्वागत आहे आणखीन एकदा Marathi Financeच्या एका नवीन व्हिडिओमध्ये, विषय हार्ड व्हिडिओमध्ये. आज ज्या स्किलविषयी आपण बोलणार आहोत त्या स्किलचं नाव आहे WordPress, WordPress डेव्हलपमेंट. तुम्हाला माहीतच असेल WordPress कशाला म्हणतात, हे काय आहे, हे सॉफ्टवेअर काय आहे, ही स्किल काय आहे. जर माहिती नसेल तर मी तुम्हाला सांगतो, WordPress एक असं सॉफ्टवेअर आहे ज्या सॉफ्टवेअरच्या मदतीने आपण एक वेबसाईट डिझाईन करतो विदाऊट कोडिंग. आता तुमच्या मनात भरपूर विचार येत असतील, आता ह्यानंतर वेबसाईटचं म्हणायला लागलंय पण आपल्याकडे तर कोडिंग जमत नाही, कोडिंगचं कसलंच ज्ञान नाही, काय नाही. तुम्हाला कसलीच म्हणजे कसलीच कोडिंगची गरज पडणार नाही. WordPress एक असं सॉफ्टवेअर आहे, एक म्हणजे त्या आधारे तुम्ही ड्रॅग अँड ड्रॉप या पद्धतीने वे वेबसाईट डिझाईन करू शकता. आणि आजकाल जर बघायला गेलं तर मार्केटमध्ये खूप मोठ्या मोठ्या कंपनीमध्ये सुद्धा WordPress वेबसाईट जे आहेत ते सध्या रन करायला लागलेत. कोडिंगवरती जर आपण एखादी वेबसाईट डिझाईन डिझाईन करायला गेलो तर कोडिंगच्या मार्फत जर करायचं म्हणलं, प्रत्येक डिटेल ना डिटेल जर व्यवस्थित बघायचं म्हणलं तर दोन दीड दोन महिने सरळ लागतात. पण WordPress आपण फक्त आणि फक्त जर कंटिन्युअसली काम करत गेलं तर दोन या तीन दिवसामध्ये ना एकच दिवसामध्ये आपण वेबसाईट डिझाईन करून निघू शकतो. तसं तर माझ्यामध्ये भरपूर स्किल आहेत. कंटेंट रायटिंग सोबत मी व्हिडिओ एडिटिंग करतो, ग्राफिक्स डिझायनिंग करतो, अशा प्रकारचे भरपूर स्किल आहेत. पण माझी फेवरेट स्किल आहे WordPress. कारण आता सध्याच्या युगामध्ये असा एकही बिझनेस नाही की ज्याला वेबसाईटची गरज नाही. प्रत्येकाला वेबसाईटची गरज आहे आजच्या जगात. आणि ती जर वेबसाईट जर तुम्ही बनवायला शिकलात की ती आणि कसलंच म्हणजे काहीच आणि काहीच अवघड नाही याच्यामध्ये, एकदम सोपं काम आहे बघा. मी केला, मी पंधरा दिवसात पूर्ण परफेक्ट शिकला आणि मला यासोबतच मी आत्तापर्यंत कमीत कमी पन्नास ते साठ वेबसाईट डिझाईन केलेले आहेत. आणि विदाऊट मी कुठं कोर्स केलेला नाही, कुठं पेड कोर्स घेतलेला नाही किंवा काहीच नाही.
पूर्ण जेवढ्या काही गोष्टी आहेत ती माझ्या स्वतःच्या अनुभवातून शिकलोय आणि स्वतःच्या चुकामधून शिकलोय. माझ्या चुका जेवढ्या झाल्या तेवढ्या चुका तुमच्या होऊ नयेत, त्यासाठीच माझा नेहमी प्रयत्न राहील. या सिरीजमध्ये तुमच्या सोबतच असेल मी. आता बोलूया या फील्डमध्ये फ्युचर किती आहे. मी सुरुवातीलाच जसं सांगितलं की आज प्रत्येक उद्योगधंद्याला, प्रत्येक बिझनेसला, प्रत्येक शाळेला, प्रत्येक म्हणजे कुठलाही छोटा मोठा उद्योगधंदा असेल किंवा कोण पर्सनली सुद्धा वेबसाईट बनवून घ्यायला लागलेत. आता पोर्टफोलिओ वेबसाईट असेल, हे वेबसाईट जे आहेत ते आपण वर्डप्रेस वर्डप्रेस मार्फत एकदम साध्या आणि सोप्या पद्धतीने एकदम स्टायलिश, एकदम भारी वेबसाईट बनवू शकतो. आता क्लायंट कसे येतील? तुम्ही वर्डप्रेस डेव्हलपर झालात, तुम्ही सर्व गोष्टी शिकलात, पण क्लायंट कसे येतील? क्लायंटला तुमच्याकडे कमी अजिबात नाही. तुम्ही जर तुमच्या साध्या डोक्याने जर विचार केला तर क्लायंट तुमच्याजवळ आहे, क्लायंट तुम्हाला शोधतोय, पण तुम्ही क्लायंटपर्यंत जाऊ शकत नाही. एक महत्त्वाची बाब आहे. भरपूर तुम्हाला क्लायंट भेटू शकतात, फक्त तुमची स्किल जी आहे ती एकदम परफेक्ट ठेवा. भरपूर काम आपण पण मिळवून देऊया तुम्हाला जर तुम्ही या सिरीजमध्ये जर सहभागी झालात तर. आणि असंच नाही की फक्त तुम्हाला क्लायंट भेटतील, तुम्ही फ्रीलान्सर असेल, फायवर असेल, अपवर्क असेल, अशा ठिकाणी प्रोफाईल रजिस्टर करून एक चांगलं फ्रीलान्सिंगचं काम करून भरपूर पैसे कमवू शकता. कमीत कमी वीस, तीस, चाळीस, पन्नास, साठ हजारापर्यंत तुम्हाला ऑर्डर भेटू शकते. फक्त तुमची स्किल जी आहे ती अचूक आणि एकदम परफेक्ट ठेवा. पैशाची अजिबात कमी नाही या फील्डमध्ये. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट, तुम्ही फ्रीलान्सिंग केलात, तुम्ही बाहेरच्या ऑर्डर घेतलात, समजा जर तुमच्या गावाजवळ, तुमच्या शहरांजवळ जर भरपूर शाळा असतील, कॉलेजेस असतील, तर तुम्ही त्यांना जाऊन प्रत्यक्षात भेटू शकता की हां, हा वेबसाईट ही आत्ता काळाची, सध्याच्या काळाची गरज आहे. शेवटी तुम्हाला क्लायंट तर भरपूर भेटणार आहेत, तुम्ही शोधायला पाहिजे फक्त. तुम्ही फ्रीलान्सर, अपवर्क, फायवर अशा वेबसाईटवरती तुमची प्रोफाईल रजिस्टर करून तुम्ही भरपूर म्हणजे भरपूर पैसे कमवू शकता. भरपूर लोक असे आहेत की जे वेबसाईट डेव्हलपर, वर्डप्रेस डेव्हलपिंग दहा पंधरा दिवसामध्ये शिकून सहाशे सातशे डॉलर आठवड्याला कमवायला लागले. आणि तुम्ही एकट्यानं अजिबात काही करायचं नाही, आपण सर्व सोबत मिळून कमवायचं आणि सोबत मिळून शिकायचं आहे. आपण लॉन्च करतोय वर्डप्रेसचा एकदम मोफत आणि फ्री कोर्स आपल्या यूट्यूब चॅनलवर. ते पण आपण जेवढ्या काही गोष्टी आपण चुकांमधून शिकलो, ज्या माझ्या चुका झाल्या त्या तुमच्या चुका व्हायला नको, आणि जेवढं मला आहे ज्ञान वर्डप्रेसविषयी त्यापेक्षा जास्त तुम्हाला काहीतरी शिकवता येईल ह्याच प्रयत्नात मी राहील. आपण लॉन्च करतोय वर्डप्रेस कोर्स. हिंदीमध्ये आतापर्यंत बरेचसे चॅनल आहेत, बरेचसे कोर्स आहेत, भरपूर असे पेड सुद्धा कोर्स आहेत, पण तुम्हाला ते समजतच नाही तुम्हाला काय बनायचंय, काय करायचंय. तुम्हाला काही असे प्रॉब्लेम असतात की तुम्ही पुढच्यांना सांगू देखील शकत नाही की असा असा प्रॉब्लेम आहे. असे छोटे छोटे प्रॉब्लेम तुम्हाला येऊ शकतात. सगळ्या प्रॉब्लेमचा आपण जे सोल्युशन काढणार आहे आणि आपण लॉन्च करतोय वर्डप्रेसचा एक फ्री कोर्स. जर हा कोर्स जर तुम्हाला जॉईन करायचा असेल, काहीच अवघड नाही, फक्त आणि फक्त चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. लवकरच आपण सिरीज स्टार्ट करू आणि कमेंटमध्ये मला रिस्पॉन्स द्या थोडासा, म्हणजे मला पण ऊर्जा येईल एक प्रकारे आपला कोर्स जो आहे तो चालू करायला. फक्त कोर्स म्हणून टाईप करून आपल्या कमेंट बॉक्समध्ये एक कमेंट करून टाका आणि एक व्हिडिओला लाईक करा, जेणेकरून सर्वांपर्यंत हा व्हिडिओ नक्की पोहोचेल. आणि जे कोणी सध्याला अकरावी असेल, बारावी असेल किंवा लहान वयात, लहान म्हणता येणार नाही, अकरावी बारावी किंवा फर्स्ट इयर आहेत, माझं तर म्हणणं आहे शंभर टक्के तुम्ही हा म्हणजे ही जी स्किल आहे ती शिकून घ्या. नक्कीच इन फ्युचरमध्ये खूप चांगला फायदा तुम्हाला देखील होणार आहे. शेवटी जर समजा काहीच नाही झालं तर तुम्ही स्वतःची वेबसाईट काढून स्वतःची ब्लॉग्स लिहून तुम्ही रँक करून स्वतः मालक होऊन स्वतः पैसे कमवू शकता. त्यामुळे थांबू नका. पूर्ण डिटेल आपल्याला भरपूर टाईम आहे. फक्त एक लाईक करा, कमेंट करा कोर्स म्हणून आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. लवकरच भेटू एका धमाकेदार आणि विषय हार्ड कोर्स सोबत. तोपर्यंत धन्यवाद.